गावकरी ते राव काय करी अशी म्हण तुम्ही ऐकलीच असाल. त्याचाच प्रत्यय नाशिक जिल्ह्याच्या सिन्नर तालुक्यामधील ठाणगावकरांनी केलेल्या वृक्षारोपणाच्या संकल्पनातून येतोय. ठाणगावचे भूमिपुत्र असलेले अतिरिक्त प्राप्तिकर आयुक्त भरत आंधळे यांच्या संकल्पनेतून गावातील बेलटेकडी परिसरात 51,000 वृक्ष लागवडीचा संकल्प करण्यात आला. त्यापैकी 21,000 वृक्षारोपण अभियान राबवण्यात आलं. यामध्ये शेकडो ग्रामस्थ, वृक्षप्रेमी आणि विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. ठाणगाव येथील बेलटेकडी येथे राखीव वनातील डोंगरावर ग्रामस्थ, वनविभाग आणि संयुक्त वन व्यवस्थापन समिती यांच्या सहभागातून 50 हेक्टर जागेत 51,000 वृक्ष लागवड करण्याबाबत ग्रामसभा आणि व्यवस्थापन समिती यांनी वन विभागाकडे ठराव सादर करून हा उपक्रम हाती घेतलाय. बेलटेकडी परिसरात वृक्ष लागवडीची तयारी करताना सुरुवातीच्या टप्प्यात एक महिन्याभरापासून जेसीबीच्या माध्यमातून खड्डे खोदण्यात आले. या ठिकाणी आंबा, चिंच, कडुनिंब, बेहडा, जांभूळ, रिटी, वड, पिंपळ, बेल, आपटा, पळस, सीताफळ, करंज, हिरडा असे 18हून अधिक प्रकारची झाडं या ठिकाणी लावण्यात आली आहेत.
आम्ही आमच्या गावामध्ये ठाणगाव येथे यावर्षी साधारणतः 51,000 वृक्ष लागवडीचा संकल्प हाती घेतलेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये साधारणतः 11 कोटी वृक्ष लागवडीचा जो संकल्प जाहीर केला आहे, त्यात आपल्याही गावाचं काहीतरी योगदान असावं या भावनेतून आम्ही ही वृक्ष लागवडीची चळवळ सुरू केलेली आहे. त्यासाठी आम्ही गावामधील डोंगरांवर गेल्या 2 महिन्यापासून जेसीबीच्या सहाय्याने सीसीटीचं काम चालू केलेलं होतं. त्यासाठी नाशिक विभागाचे CCF साहेब श्री मल्लिकार्जुन सर आणि नाशिकचे विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांचं आम्हाला वेळोवेळी सहकार्य लाभलेलं आहे. त्याशिवाय वन विभाग नाशिक आणि सामाजिक वनीकरण विभाग नाशिक यांनी या उपक्रमामध्ये आम्हाला सहकार्य केलेलं आहे. गावातील संयुक्त वन व्यवस्थापन समिती आणि शालेय विद्यार्थी यांचाही या वृक्ष लागवडीमध्ये सहभाग आहे. वृक्षांची लागवड करताना आम्ही साधारणतः जे आपले देशी वृक्ष आहेत, ज्यात वड, उंबर, पिंपळ, लिंब, आवळा, हिरडा, बेहडा आणि चिंच या वृक्षांचा समावेश केलेला आहे. या वृक्ष लागवडीतून पर्यावरण संवर्धन तर होईलच होईल, परंतु आजूबाजूची जे विहिरी आहेत त्यांची पाण्याची भूजल पातळी वाढेल आणि त्यातून जलसंवर्धन सुद्धा होईल. गावाच्या आजूबाजूला आदिवासींची लोकसंख्या जास्त आहे, त्यामुळे आम्ही जे वृक्ष लावलेले आहेत त्या वृक्षांची जर वाढ झाली तर आदिवासींना एक उत्पन्नाचा स्रोत पण मिळेल. त्याशिवाय ही वृक्ष लागवड करताना आम्ही या अगोदर प्रायोगिक तत्वावर 5000 वृक्षांची लागवड केली होती कोविडच्या पिरियडमध्ये आणि ते सर्व वृक्ष आम्ही यशस्वीरित्या जगून दाखवलेले आहेत आणि त्याचीच पुढची पायरी म्हणून आम्ही हा 2 लाख वृक्ष पुढील 2 वर्षामध्ये जो लावण्याचा संकल्प आहे तो आधी हाती घेतलेला आहे. त्यातील 51,000 झाडांमधील आतापर्यंत 21,000 झाडं लावून झालेली आहेत आणि उरलेली साधारणतः 30,000 जी झाडं आहे ती पुढील 15 दिवसांमध्ये लावली जातील. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.